एन एस सी कंपनीचे फार्म सोना धान बीज कृषी विभागाकडून मिळाले. सोळा सहा दोन हजार चोवीस रोजी इंद्रायणी रोपवाटिका तयार करून ऊस लावलेल्या प्लॉटमध्ये आपण रोटर केलेल्या प्लॉटला पलटी नांगरणे नांगरून कल्टिवेटरने ताग पेरणी केली. पाऊस जास्त झाल्यामुळं ताग व्यवस्थित झाला नाही. लागवडीची वेळ जवळ आली, त्यामुळे चिखलणी करून आपण त्याच्यामध्ये रोपवाटिकेतून रोपं आणून इथं आपण रोपवाटिका केली होती इंद्रायणीची पेरू बागेमध्ये इंद्रायणी रोपवाटिका. यातून रोपं काढून आपण या प्लॉटमध्ये एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी आपण श्री पद्धतीने भात लागवड, सेंद्रिय भात लागवड आपण या प्लॉटमध्ये केली.